ते एक चौल गाव म्हणून एक वस्ती होती इकडे पूर्वी. आणि
कधी कधी काही ठिकाणं आपल्याला सापडत नसतात, तर ती योग्य वेळ आल्यावर आपल्या नजरेस पडतात. Channat धबधब्याकडे जाणाऱ्या या उलखीच्या रस्त्यावर गर्द गवतात शांततेच्या आड एक देवस्थान दडलंय आणि आज मी या देवस्थानाच्या दाराशी आलोय. त्याच्या अगदी बाजूने मी कित्येक वेळा गेलो असेल, पण तरीही मला कधीच जाणवलं नाही की इथे एक सुंदर, शांत आणि पवित्र देवस्थान आहे. रस्त्याच्या अगदी बाजूलाच असूनही आजही फारच कमी लोकांना माहिती असेल की इथे देवस्थान आहे. चला तर मग या अपरिचित देवस्थानाची ओळख आज सर्वांसमोर ठेवू.
तर मित्रांनो, आता मी आहे Channat फाट्यावर आहे. आता माझ्या मागे जो रोड आहे हा रायगड रोपवे रोड आहे आणि इकडे जर तुम्ही बघाल माझ्या डाव्या साईडला इकडे चन्नाटकडे जाणारा रोड आहे. आपण हा रोड Channat धबधब्याच्या व्हिडिओमध्ये बघितलेला. आता याच मार्गाने आपण त्या तुम्हाला मी हे अपरिचित असं ते शिवमंदिर दाखवणार आहे. चला.
फाट्यावरून अर्ध्या तासावर हे ठिकाण आहे.
तर मित्रांनो, त्याच रोडनी पुढे आल्यावर इकडे अजून एक रोड जॉईन होतो. हा आमच्या गावातून रोड येतो. इकडे आमचं गाव आहे, इकडनं रोड हा आमच्या गावात जातो. आणि इकडे जर माझ्या मागे इकडे बघू शकता आमच्या गावातल्या पक्यादाची ही पोलेट्री आहे इकडे काही अंतर चालल्यानंतर असं. आता आपण जातोय त्याच रस्त्याने पुढे. बघू शकता इकडे ही पक्यादाची पोलेट्री आमच्या गावातल्या. तर मित्रांनो, हे शिवमंदिरच्या इथं जाणारी वाट म्हणजे रोडच्या बाजूलाच आहे पूर्ण. असं Channat गाव किंवा Channat गावच्या आधीसुद्धा नाही, मधोमधच आहे रस्त्याच्या. काही अंतर चालल्यानंतर आपल्याला उजव्या साईडला ते शिवमंदिर पाहायला मिळणार आहे. मी तुम्हाला दाखवतोच.
तर मित्रांनो, फाट्यापासून पाच एक मिनिटं चालल्यानंतर आपल्याला हा पूल लागतो, जो की Channat गावाला आणि आमच्या धामणी गावाला जॉईन करतो. आणि ती नदीच आहे जी की कुंभे धबधब्यावरून कोसळतो, त्याचा जो प्रवाह खाली वाहत येऊन Channat गावाला, नंतर Channat गावातून आमच्या गावाला ही आमची नदी अशी वाहत पूर्ण तिचा खाली प्रवाह जातो. आणि हा पूल क्रॉस करून आपल्याला पुढे Channat गावाकडे जाणारा मध्ये त्या वाटेवर आहे ते मंदिर, ते तुम्हाला मी दाखवतो आता, चला. तर मित्रांनो, आता आपण पुलापासून वर आलोय. पुलापासून वरती आले, इथे थोडे आदिवासी वाडीचे आहेत, दोन तीन घरे अशी आहेत, त्याच्या पण पुढे आपल्याला चालत राहायचं आहे. म्हणजे पुलापासून तरी पाच एक मिनिटावर असेल हे अंतर, तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, फायनली आपण आलोय. रस्त्यातून चालत येताना उजव्या साईडला आपल्याला इकडे जायचं आहे. तिकडे सौर ऊर्जेचं असं काहीतरी लावलंय, इथं एक कुंपण देखील आहे असं, म्हणजे तुम्ही समजू शकता. किंवा इकडे एक लाईटीचा पोल आहे हा इकडे, त्याच्या इथून आपल्याला राईड घेऊन जायचं आहे. किंवा हा आंब्याचा झाड तुम्ही लक्षात ठेवू शकता. या
ह्यावेळी सर्व आंबे चांगलेच मोहरलेत.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण माणगावमधील अशा अनेक गोष्टी, अशी अनेक ठिकाणं मी आपल्या यूट्यूब चॅनलवर दाखवत असतो. आपली प्लेलिस्ट देखील आहे सफर माणगावची, त्यामध्ये तुम्ही माणगावच्या आधी केलेल्या व्हिडिओ देखील पाहू शकता. आणि अजून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, बघू शकता फायनली आपण रोड माझ्या बाजूलाच आहे, इकडे एक मिनिटावरच आहे रोडच्या बाजूने आल्यावर. आणि हा जो बघताय तुम्ही, हा जो मंदिराचा हा जोताच असू शकतो. आता सध्या खूप भामरूटचा पाला देखील आलेला आहे, तुम्हाला वरती अवशेष देखील आहेत ते सुद्धा दाखवतो. बघू शकता इकडे पायऱ्या अशा चढायला आहेत पुढे देखील, तुम्हाला दाखवतो या.
हे बघा, हे तुम्ही बघू शकता इकडे या पायऱ्या आहेत अशा. आणि हा जो बघताय तो जोता आहे, जवळून दाखव. हा जो बघू शकता हा पूर्ण मंदिराचा जोता आहे, चिऱ्यांनी बांधलेला मस्त आहे की. आता आपण मंदिराच्या बरोबर आतमध्ये आलेलो आहे आणि इथे जर तुम्ही सुरुवातीला बघितलात तर हा भग्नावस्थेतील नंदी आहे, तुम्ही बघू शकता भग्नावस्थेतील या नंदी आहे इकडे. सध्या गवत वगैरे खूप जास्त आहे आणि खाली देखील एक अ, कासवाचं शिल्प आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. हा जो आहे तो कासवाचा मेन कवच, इकडचे दोन पाटचे पाय आहेत आणि जो त्याचा तोंड.
सुरुवातीलाच एक भग्न नंदी, त्यासमोर कोरीव कासव, दोन्ही बाजूला मूर्त्या आहेत. आतमध्ये तीन पायऱ्या उतरून छोटी पण सुंदर शिवपिंड आहे.
बघितलं मंदिराच्या दोन्ही बाजूला दोन असे मूर्ती आहेत आणि आतमध्ये शिवपिंड आणि समोर एक देवस्थानाचं मूर्ती आहे अशी, खूप सुरेख असं आहे. जे आपण हरवंडीचं प्राचीन शिवमंदिर बघितलं ना तसंच सेम आहे असं. तर मित्रांनो बघितलं तुम्ही हे शिवमंदिर आहे, शिवपिंड वगैरे, आणि त्याच्याच मागच्या बाजूला देखील आपल्याला एक देवस्थानाच्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात. तुम्हाला दाखवतो या मंदिराच्या बरोबर, या मंदिराच्या बरोबर मागच्या साईडला आहे. बघू शकता मित्रांनो, हा जो आहे तो असा जोता टाईप अवशेष आहेत, म्हणजे चिरांचे अवशेष आपल्याला दिसेल. आणि इकडे दोन मूर्त्या आपल्याला सध्या त्या मोडकलीस पडलेत, परंतु दोन मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात. तुम्हाला जवळून दाखवतो.
इतकं सुंदर, इतकं पवित्र हे ठिकाण पण आजही गवताच्या आड लपत चाललं आहे.
तर मित्रांनो ह्या मंदिराचा इतिहास किंवा ह्या बागेचा इतिहास असं सांगितलं जातं की पूर्वी इथे एक चौल गाव म्हणून एक वस्ती होती इकडे पूर्वी. आणि हे जे मंदिर तुम्ही बघताय ते कदम घराण्याचे देवस्थान आहे, म्हणजे आपले वाडीवरचे जे कदम घराणे आहे ते इकडे पूजा वगैरे करायला येतात आणि त्यांचं हे देवस्थान आहे असं म्हटलं जातं. परंतु खूप सुरेख आहे, पाहण्यासारखं आहे. आमच्या गावाजवळ एवढ्या असून मी पहिल्यांदा बघितलं आणि म्हणून त्याचा व्हिडिओ करावा असा वाटलं मला. आणि इकडे माझ्या मागे तुम्ही बघू शकता तर ते मंदिर आहे आणि त्याच्या उजव्या बाजूला दोन मूर्त्या आहेत, शक्यतो कालभैरवाच्या असाव्यात असे तरी मान्य. आणि त्याचा देखील ज्योत्याचे अवशेष वगैरे अजून तरी आपल्याला पाहायला मिळतं आणि ते खूप सुंदर अशी शांतता देखील आहे, खूप प्रसन्न वाटतंय.
कालाच्या ओघात या देवस्थानाभोवती वाढत चाललेली झाडाझुडपं आणि दुर्लक्षामुळे त्याची ओळख हरवत चालली आहे. जर याच्याकडे दुर्लक्ष केलं तर उद्या हे ठिकाणं फक्त आठवणीत राहतील.
तर मित्रांनो बघू शकता हे जे सफेद जो झाड आहे तिकडे ते कालभैरवाचं मूर्त्या होत्या आणि इकडे खाली शिवमंदिर आणि त्याच्याबरोबर समोरच्या बाजूला जर पाहाल तर बघा हा जो आंब्याचं झाड होता येताना दाखवला आणि इकडे समोर तुम्हाला मानगड किल्ला दिसतोय हा जो आहे तो. इकडे कुंभे धबधबा हा जो आहे तो कुंभे घाट, इकडे टनल आहे तो. आणि इकडे जर बघू शकता हे धनवीची शिखरे, इकडे वैली गाव आणि इकडच्या खालच्या भागाला जोर, अशी ही पूर्ण डोंगर रांग दिसते सह्याद्रीची. आणि या सह्याद्रीच्या बरोबर ह्या समोरच इकडे होतं ते आपलं हे शिवमंदिर जे की तुम्हाला दाखवलं. तर मित्रांनो तुम्ही Channat धबधब्याला भरपूर वेळा आला असाल, परंतु हे मंदिर कधी पाहिलंय का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि माणगावमधील अशी अनेक ठिकाणं आहेत जे की तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. अजून खूप साऱ्या व्हिडिओ यायच्या बाकी आहेत, तर नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटतो अशीच एक धमाकेदार व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.